महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
मणिपूरमधून सोडलेले तीन अमूर ससाना पक्षी त्यांच्या दरवर्षीच्या स्थलांतर यात्रेचा भाग म्हणून आफ्रिकेत पोहोचले आहेत. अतुलनीय सहनशक्तीचे प्रदर्शन करत मणिपूरच्या जंगलात उपग्रह टॅग लावलेल्या तीन अमूर ससाना पक्ष्यांनी जगातील सर्वात विलक्षण स्थलांतरांपैकी एक प्रवास पूर्ण केला. काही दिवसात या पक्ष्यांनी हजारो किलोमीटरचा प्रवास केला. अपापांग, अलांग आणि आहू अशी या तिन्ही पक्ष्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून मिळणाऱ्या उपग्रह संकेतांमुळे शास्त्रज्ञ पुन्हा एकदा भारावून गेले आहेत, कारण अवघे एकशे पन्नास ग्रॅम वजनाचे हे पक्षी इतका दीर्घ प्रवास सहज पार करताना दिसत आहेत. अपापांग म्हणजे ऑरेंज टॅग असलेला ससाना हा या तिघांपैकी सर्वात नेत्रदीपक उड्डाण करणारा पक्षी ठरला. या छोट्याशा पक्षाने एकही थांबा न घेता सहा हजार शंभर किलोमीटर अंतर सहा दिवस आणि आठ तासात पूर्ण केले. त्याने ईशान्य भारतातून उड्डाण करून संपूर्ण उपखंड, अरबी समुद्र, आफ्रिकेचा द्वीप ओलांडत थेट केन्या येथे लँडिंग केले. इतक्या लांब पल्ल्याचे सलग उड्डाण करणाऱ्या छोट्या पक्ष्यांमध्ये हा विक्रम ठरला आहे. या तिघांमध्ये सर्वात लहान असलेली अलांग देखील मागे राहिली नाही. तिने पाच हजार सहाशे किलोमीटर अंतर सहा दिवस आणि चौदा तासात पूर्ण केले. तिच्या प्रवासात दोन थांबे होते. एक रात्रीचा थांबा तेलंगणामध्ये आणि सुमारे तीन तासांची विश्रांती महाराष्ट्रात होती. त्यानंतर ती पुन्हा उड्डाण करत अरबी समुद्र ओलांडत केन्यामध्ये पोचली. ही तिची पहिलीच स्थलांतर यात्रा होती, त्यामुळे अलांगचे विशेष कौतुक केले जात आहे. लाल टॅग असलेल्या आहू या ससाण्याने मात्र थोडा वेगळा मार्ग निवडला. प्रथम तिने पश्चिम बांगलादेशात थोडा वेळ विश्रांती घेऊन ऊर्जा मिळवली. त्यानंतर अरबी समुद्र पार करण्यासाठी उड्डाण केले. पाच हजार शंभर किलोमीटर अंतर तिने पाच दिवस आणि चौदा तासात पूर्ण केले. सध्या ती सोमालियाच्या उत्तरेकडील भागात विश्रांती घेत आहे. लवकरच ती केन्या येथील साओ नॅशनल पार्कमध्ये तिच्या साथीदारांना भेटेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. हा प्रदेश अमूर ससाण्यांसाठीचे विश्रांती स्थळ म्हणून ओळखला जातो. अमूर ससाण्याला टायनी लॉंग डिस्टन्स वॉयजर म्हणजेच लहानपणी अतिशय लांब पल्ला गाठणारे प्रवासी म्हटले जाते. या प्रदीर्घ प्रवासांवरून त्यावर शिक्कामोर्तब होते. भारतापासून पूर्व आफ्रिकेपर्यंत समुद्र, कोरडे प्रदेश आणि वाळवंट ओलांडत हा प्रवास होतो. त्यामुळे या स्थलांतर मार्गाचे संरक्षण करणे आंतरराष्ट्रीय स्तरावर अत्यंत महत्त्वाचे आहे. या पक्ष्यांचा कठीण प्रवास जगभरातील जंगलप्रेमी, पक्षी अभ्यासक आणि संवर्धन कार्यकर्त्यांना नक्कीच प्रेरणा देणारा आहे.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा.